मुंबई ठप्प करायचं आमचा काही उद्देश नाही आणि ती अशी बी होतीच का बी आमच्या एकट्यामुळेच व्हायली होय. ते हमेशा ठप्पच असते. आता टीव्हीवर ऐकतो आम्ही तुमच्याकडूनच, आमच्या इकडे पाणी साचलं की ठप्प झाली, तिकडून ते कोणते कोण पर्यटक बघायला आले म्हणून ठप्प झाली, रेल्वेचं ब्रेकच बिघडलं, तिचा गिअरच उपटून पडला खाली, त्याच्यामुळे ठप्प झाली, गिअरवर मसडी झोपल्या त्या रुळावर म्हणूनच फेल झाली. आम्ही काय करावं? एखाद्या विमानाला अं, कबुतराचं धडकलं, अं, ठप्प झाली, त्याला आम्ही काय करू? तुमचे ट्रॅफिक जाम होते, सिग्नलवर होते, आमच्यावर ढकलू नका. आम्ही गरीबाच्या लेकरं न्यायासाठी यायला लागलो, आम्ही काय तिथं वाईट भूमिकेतून यायला लागलो, आम्हाला एक रस्ता द्या. तुमच्या सगळ्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून राज्य सरकारला सांगतो, हिंगोली नगरीतून जाहीरपणानं सांगतो, आडमुठापणा आमचा नाही. एक रस्ता द्या आम्हाला, दोन असते, एक तुम्हाला ठेवा, एक आम्हाला द्या, ह्याकडे त्याकडेला ताण आहे का काही नाही. आणि याच्याही पुढचं सांगतो, मुंबईकरांसाठी ही विशेष बाब आहे. मुंबईकरांना हात जोडून विनंती, आम्ही लेकरा बाळाच्या न्यायासाठी यायला लागलो तर बाबा हो, तुमचेही लेकरा याच्यात मोठे होणार आहेत, आम्ही वाईट करायला नाही यायला लागलो, पण तुमच्यासाठी विशेष करून सांगतो, आम्ही यांना दोन वर्षापासून सांगतो आरक्षण द्या, त्याच्यानंतर तीन महिने झाला आम्ही यांना फोन करून सांगतोय द्या म्हणून. काय चूक आहे आमची? यांनी तीन महिन्यात मार्ग नाही काढला म्हणून आम्हाला मुंबईला यायला लागतं. चूक सरकारची, मुंबईकरांनी सगळा दोष सरकारला द्यावा.